नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले शेहेचाळीस हजार एकशे एकोणतीस क्विंटल, जास्तीत दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला येथे अवकालेले एकवीसशे क्विंटल, जास्तीत दर दोन हजार नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला अंदरसूल येथे अवकालेले सहाशे क्विंटल, जास्तीत दर एकोणीसशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे धाराशिव येथे अवकालेले सतरा क्विंटल, जास्तीत दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मनमाड येथे अवकालेले नऊशे क्विंटल, जास्तीत दर दोन हजार तीनशे छत्तीस क्विंटल जास्तीचा दर आहे. सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती वडूज येथे अवकालेले शंभर क्विंटल, जास्तीत दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नाशिक येथे अवकालेले तेराशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर एकोणीसशे रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले अकरा हजार क्विंटल, जास्तीत दर अठ्ठावीसशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला येथे अवकालेले चौदाशे क्विंटल, जास्तीत दर एकोणीसशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे अवकालेले सव्वीसशे पंच्याऐंशी क्विंटल, जास्तीचा दर एकोणीसशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले चार हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर दोन हजार एकशे साठ रुपये क्विंटल.